राष्ट्रवादी पक्षाचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डी येथील राष्ट्रवादीच्या शिबिरात केलेल्या भाषणात प्रभू रामचंद्राच्या संदर्भात जे वक्तव्य केलेले होते त्याचा जाहीर निषेध करत भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरच्या वतीने जोडो मारो आंदोलन करून त्याच्या पुतळ्याचे दहन केले. खासदार चिखलीकर म्हणाले की प्रभू रामचंद्राबद्दल बोलणाऱ्याची जीभ हातडली पाहिजे अशा पद्धतीची भावना लोकांमध्ये निर्माण होत आहे आणि भविष्यात जितेंद्र आव्हाड यांना लोक रस्त्याने फिरू देणार नाहीत, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. मला याची पूर्ण खात्री आहे. मी या भागाचा खासदार म्हणून त्यांच्या जाहीरपणे निषेध करतो. यावेळी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माननीय दिलीप कंदकुर्ते, माननीय देवीदास राठोड, माननीय प्रवीण भाऊ साले, माननीय विवेक अंबेरे, माननीय शीतल खांडील, त्याचबरोबर भाजपाचे अनेक पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
हा सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरच्या वतीने या ठिकाणी करतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जितेंद्र आव्हाड यांना जोडे मारो आंदोलन सुरू झालेलं आहे. माझं तर वैयक्तिक मत असं आहे की प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोललेल्याची जी भाषा पाहिजे अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे आणि भविष्यात जितेंद्र आव्हाडला लोक रस्त्याने फिरू देणार नाहीत, त्याची त्याला अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, त्याची मला स्वतःला खात्री आहे. मी या भागाचा खासदार म्हणून त्यांचा जाहीरपणानं निषेध करतो. आमचे सहकारी दिलीप कंदकुर्ते, देवीदास राठोड, प्रवीण भाऊ साले, विजय गंभीरे सर्वांनी भारतीय जनता पार्टी महानगराचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जितेंद्र आव्हाडाच्या पुतळ्याचं दहन आणि जोडे मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. त्या अतिशय आपण बघितलं की उत्सुक प्रतिसाद या ठिकाणी आहे, तसाच प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे. खरं तर प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोलताना माणूस दहा वेळेस विचार करतो, पण सतत सतत प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी कोणाच्या तरी बोलावं आणि बेशरमपणानं लोकांच्या समोर आपला फोटो आला पाहिजे, हा जो काही बेशरमपणा केलेला आहे त्याचा जाहीर निषेध महाराष्ट्रातली आणि देशातली जनता.
हिंदू भावा भाव बंधूंची भावना आणि आत्मीयता असणारे प्रभू श्री रामचंद्राबद्दल या फुटीर गटाच्या राष्ट्रवादी गटाच्या पूर्व मंत्री जितेंद्र आव्हाड हे नालायक रावण रूपी जितेंद्र आव्हाडाने आज काल रामाबद्दल अपशब्द वापरले त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सकाळी सिडको पोलीस स्टेशन नांदेड येथे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी करत त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. आणि आज आता दुपारी महानगरच्या सर्व माझ्या पदाधिकारी बा बंधुवातर्फे, महिला बांधवातर्फे हा निषेध जोडोमारो आंदोलन आणि त्यांचं पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. त्याला सरळ पाहिलं तर याचं दहन नाही, याला उभ्या चौरस्त्यात असून फाशी देण्यात यावी. कारण प्रभू रामचंद्राच्या बद्दल असं बोलणं हे कितपत योग्य आहे हे त्याला शाण्याला कळालेलं सुद्धा नाही. राजकारणासाठी आणि आपली पोळी बांधण्यासाठी किंवा काही लोकांना खुश करण्यासाठी श्रीरामाबद्दल असं बोललं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि यापुढं कोणीही हिंदू देवी देवतेच्या बद्दल जर असं कोणी बोल बोलत असेल तर महाराष्ट्रात त्याला आम्ही फिरू देणार नाही, त्याची त्याला जागा दाखवून त्यांनी आज <clears throat> आपला खुलासा करता वेळेस ही माफी मागायचं सोडून त्यांनी जुन्या का ह्याचं दाखवत रामचंद्र चरित्र मानस आणि याच्यामध्ये दाखवत त्याने काहीतरी चुकीचा अजून पा हे प्रसिद्धीला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असं सरळ सरळ लिहिलेलं आहे की
श्लोक.
बघा, ह्या श्लोकामध्ये असं लिहिलेलं आहे की त्यांनी तेव्हा जेव्हा भूक लागत होती किंवा हे खात होते कंदमुळं आणि हे खात होते आणि त्यांना ह्याच्या त्याच्या ह्याच्यामधलं काहीतरी अपरिहास काढून काहीतरी चुकीचा अर्थ काढून अजून लोकांची दिशाभूल करून अजून ते काल जे बोललं त्याच्यापेक्षा आज मला वाटतं की त्यानं गंभीर असं स्वरूपाचं बोललेलं आहे, तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी आमची मागणी आहे. आणि लवकरच त्याच्यावर गुन्हा झाला दाखल झाला नाही तर अटक केली नाही तर आम्ही रस्त्यावर उठून त्याचा निषेध करून त्याच्या घरी येऊन सुद्धा जोड्या मारायला आम्ही कमी करणार नाही, एवढं आम्ही त्याला देतो. आणि त्याने जाहीर माफी मागावी किंवा त्याला जे काही करता येईल त्यानं करावं, पण माफी न मागता त्याने अजून त्याचं स्पष्टीकरण करता वेळेस अजून जास्तीचं त्यानं काहीतरी सांगितलं आहे, त्याच्यामुळं आमचा खूप मन दुःख झालेलं आहे. आमचा निषेध आहे, आम्ही त्यांचा निषेध करतो आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यातर्फे आम्ही हे जाहीर करतो की त्याने जोपर्यंत आम्हाला माफी किंवा एका त्याचं पूर्णपणे हे आमचं समाधान होणार नाही तोपर्यंत त्याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. धन्यवाद.